नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टीच्या अनुदानासंदर्भात आणि सततच्या पावसाच्या अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारने 34 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर मंजूर केलेली आहे. त्याचे वेगवेगळे GR निर्गमित केलेले आहे. पहिला GR आहे 22 जुलै 2025चा आणि दुसरा GR आहे 15 दिवसापूर्वीचा म्हणजे 6 ऑगस्ट 2025चा. आणि या दोन्ही वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून कोण्या कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई कधी मिळणार आणि याद्या कधी येणार आणि याद्या आल्यावर शेतकऱ्यांना KYC कधी करावी लागणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे अतिवृष्टीचा अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण ते सर्वप्रथम महत्त्वाचा असा GR बघण्याचा प्रयत्न करूया, ते म्हणजे 6 ऑगस्ट 2025चा. मित्रांनो, 6 ऑगस्ट 2025च्या GR नुसार जवळपास आपण जर पाहायला गेलं तर जून 2025 मध्ये जून महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि नुकसान झाल्यामुळे सरकारने नुकसान भरपाई मंजूर केली आहे. यामध्ये पहिला नुकसानग्रस्त झालेला जिल्हा म्हणजे तो म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील जवळपास 2240 शेतकऱ्यांना 2,75,79,000 रुपयाचे नुकसान भरपाई राज्य सरकारने मंजूर केली आहे. यानंतरचा मित्रांनो दुसरा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा जून 2025 या कालखंडामध्ये नुकसान झालं होतं, त्यामुळे 6136 शेतकऱ्यांना 4,05,90,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली आहे. याबरोबरच मित्रांनो तिसरा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा जून 2025 या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि नुकसान झाल्यामुळे 186 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, या शेतकऱ्यांना पात्र केले आहे. अजूनही याच्यामध्ये शेतकऱ्यांची वाढ होण्याची शक्यता आहे, त्याचं काम चालू आहे आणि या शेतकऱ्यांना 25,45,000 रुपयाचा निधी मंजूर केला आहे. आणि यानंतरचा मित्रांनो सर्वाधिक बाधित झालेला जिल्हा तो म्हणजे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जून 2025 या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. नुकसान झाल्यामुळे 90,383 शेतकऱ्यांना 90,383 शेतकऱ्यांना 74,45,03,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त पुढचा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई जून 2025 मध्ये झाली होती, त्यामुळे 8,527 शेतकऱ्यांना 4,71,21,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि या पाचही जिल्ह्यामध्ये म्हणजे अमरावतीच्या विभागाच्या अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या पाचही जिल्ह्यातील जवळपास 1,07,442 शेतकऱ्यांना 86,23,38,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि या शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या निधीचं वितरण होणार आहे. आणि आता लवकरच तहसीलच्या माध्यमातून त्या त्या पात्र झालेल्या जिल्ह्यातल्या तालुक्यामध्ये याद्या येतील आणि याद्या आल्यावर या सगळ्या निधीचं वितरण होईल अशी एक अपडेट आहे.
मित्रांनो, दुसरा GR आहे 22 जुलै 2025चा आणि 22 जुलै 2025च्या GR नुसार छत्रपती संभाजीनगर विभागातल्या आठही जिल्ह्यामध्ये जवळपास 2 कोटी 44 लाख रुपये हे एप्रिल 2025चे आहेत नुकसानग्रस्त झालेले. आणि मे 2025 मध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातल्या आठही जिल्ह्यामध्ये, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्याचा समावेश आहे. आणि यामध्ये जवळपास 67,462 शेतकऱ्यांना 59 कोटी 98 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त पुणे विभागातील 1,07,463 शेतकऱ्यांना 81 कोटी 27 लाख 27 हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त नाशिक विभागातील एप्रिल 2025 साठी नुकसानग्रस्त झालेल्या 29,068 शेतकऱ्यांना जवळपास 27 कोटी 86 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त मे 2025 या कालखंडामध्ये नुकसान झालेल्या या नाशिक विभागातल्या नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील 1,05,147 शेतकऱ्यांना 85 कोटी 67 लाख आणि 8 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त कोकण विभागामध्ये एप्रिल 2025 मध्ये नुकसान झालं होतं, त्यामुळे ठाणे, सिंधुदुर्ग, पालघर, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील 1966 शेतकऱ्यांना 1 कोटी 24 लाख 35 हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त मे 2025 याच कालखंडामध्ये याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा निधी मंजूर केलेला आहे. 13,608 शेतकऱ्यांना 9 कोटी 38 लाख 24 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त अमरावती विभागातील अमरावती, अकोला आणि बुलढाणा या तीन जिल्ह्यातील एप्रिल 2025च्या नुकसानीसाठी 5015 शेतकऱ्यांना 5 कोटी 96 लाख 73 हजार रुपये. याच्या व्यतिरिक्त मे 2025 या कालखंडामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या सगळ्या जिल्ह्यातील, या पाचही जिल्ह्यातील 54,729 शेतकऱ्यांना 66 कोटी 19 लाख 11 हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त नागपूर विभागातील एप्रिल आणि मे या कालखंडामध्ये सुद्धा 50,194 शेतकऱ्यांना 34 कोटी 91 लाख 63 हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आणि एकूण 3,98,603 शेतकऱ्यांना 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आणि एकूण या जवळपास 22 जुलैच्या GR नुसार 337 कोटी आणि 6 ऑगस्टच्या GR नुसार 86 कोटी 23 लाख 38 हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आणि आता हे दोन्ही GR आहेत, या दोन्ही GR नुसार शेतकऱ्यांना या निधीचं वितरण होणार आहे. आणि जे 22 जुलैचा GR होता, या 22 जुलैच्या GR नुसार शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये आणि 6 ऑगस्टच्या GR नुसार हेक्टरी 13,600 रुपये आणि सगळी भरपाई जी आहे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आता शेतकऱ्यांच्या याद्या लवकरच येतील. याद्या आल्यावर शेतकऱ्यांना VK number घ्यायचा आहे. CSC केंद्राच्या मार्फत आपली VK number KYC करायची आहे. VK number घेऊन KYC करायची आहे आणि KYC केल्यावर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. आता याच्या अगोदर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला कमेंट्समध्ये विचारलं जातो की दादा दादा अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात अपडेट द्या. तर या शेतकऱ्यांसाठी आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात अपडेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.